नमस्कार. जिंदगी का सफर ये कैसा सफर, कोई समझा नहीं कोई जाना नहीं. किशोर कुमार यांच्या आवाजातील हे लोकप्रिय गाणे प्रत्येकाला अंतर्मुख करणारे आहेच, म्हणून आनंदी, उदास, तटस्थ किंवा कुठल्याही मनस्थितीत हे गुणगुणले जाते. 40च्या नंतर जर प्रत्येकजण त्या गाण्यातील सफर संकल्पनेशी स्वतःला कुठेतरी जोडून आपापल्या खडतर काळाचे सिंहावलोकन करू लागतो. सिंहावलोकन म्हणजे एखाद्या फुरसतीच्या क्षणी कुठलाही व्याप नसताना स्वतःचा मागोवा घेत विसावा घेणे, मुक्काम करणे असते. परंतु तोच एखाद्या पथावरील मुक्कामाचा विसावा ज्याला मिळत नाही आणि तो सदैव पत्र तथा प्रसार सेवेचे व्रत जपत जपत सामाजिक जाणीवेतून तब्बल 2.5 दशके त्याच्या लेखणीच्या शाईला आणि हल्ली कीबोर्डवरील कळींना प्रवाही ठेवतो, तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या मोसरे गावचा प्रत्येकाला हवाहवासा सालस प्रसाद म्हणजे पत्रकार श्री दत्तप्रसाद पेडणेकर. नुकताच 6 जानेवारीला पत्रकार भवनात सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचा आदर्श ग्रामीण पत्रकार पुरस्कार 2023 याचा वितरण समारंभ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत आणि आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने संपन्न झाला. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार माधव कदम आणि जिल्हा पत्रकार संघ अध्यक्ष उमेश तोरसकर आणि इतर पदाधिकारी व पत्रकार सदस्य देखील उपस्थित होते. पत्रकार दत्तप्रसाद पेडणेकर यांनी सावंतवाडी इथून पत्रकारिता अभ्यासाला सुरुवात करत तिथे डिप्लोमा पूर्ण केला आणि नंतर कोल्हापूर येथे जर्नालिझम डिग्री प्राप्त केली. आजपासून 30 वर्षांपूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारिता ही लेखणी, घाम, सायकल, पायपीट, एसटी,एसटीडी फोन, फॅक्स अशा विविध पथांवर मार्गाक्रमण करत डिजिटल युगातील व्हॉट्सअप व ईमेलपर्यंत चालू आहे. हा प्रवास शब्दात, अलंकारात, साहित्यात खूप सोपा वाटेल, परंतु प्रत्यक्षात एखाद्या बातमीला कव्हर करून तिथे न लाजता वावरून प्रसंगी हेटाळणी, टाळणी, कळपवृत्ती, असामंजस्य अशा नानाविध घटकांना सहन करत करत ती कव्हर केलेली बातमी कागदावर आधी अनेकदा कच्ची उतरवून शेवटी पक्की बातमी चालत चालत लिफाफ्यात भरत सायकलनी किंवा कोणाची तरी गाडी उसनी घेऊन त्यात पेट्रोल टाकून किंवा एसटीच्या वाहक चालकाकडे विनंती करून आपल्या माध्यमाच्या तालुका कार्यालयात पोचवणे किंवा विभाग कार्यालयात पोचवणे आणि तिथून ती मुख्य कार्यालय, संपादकीय विभाग, संपादक व नंतर 2 किंवा 3 दिवस रोज आपली बातमी वर्तमानपत्रात आली की नाही याची उत्कंठा व बातमी लागल्यावर जग जिंकल्याचा अवर्णनीय आनंद आणि न लागल्यास पुन्हा न खचता जोमाने आणखीन काहीतरी कव्हर करायची इच्छा म्हणजे दत्तप्रसाद पेडणेकर यांनी सोसलेली, जगलेली, भोगलेली पण आनंदाने अंगीकारलेली पत्रकारिता.
तीही मसुरेसारख्या ग्रामीण भागातून केलेली पत्रकारिता. कालांतराने पायपीट व एसटी यांना फोन कॉल व फॅक्सची जोड मिळाली तरीही उत्कंठेचा कालावधी काही कमी होत नव्हता. तो आता व्हॉट्सॲपमुळे थोडा सुखकर झाला आहे. एखाद्या व्यक्तीच्या, घटनेच्या, सोहळ्याच्या, सुखदुःखाच्या सगळ्या प्रसारासाठी वार्ताहर किंवा पत्रकार प्रतिनिधी हा सर्वांचाच आपला जरी असला तरी प्रसार माध्यम चालवणारे वंगण म्हणजे जाहिरात या घटकांसाठी तोच प्रतिनिधी खूपदा अननोन नंबर ठरून टाळला जातो. हाही अनुभव पत्रकार दत्तप्रसाद पेडणेकर यांनी घेतला असेल, परंतु त्याची किंचितही आठी त्यांच्या व्यक्तिमत्वात नाही किंवा त्यांची कुरकुर नाही, हे विशेष. खूपसे वार्ताहर प्रतिनिधी अगदी तन मन ओतून जीवनातील 75% काळ समाजासाठी देऊनही त्यांना तन मन ओतताना स्वतःसोबत धन जोडता आलेलं नाही, ही वास्तव खंत आहे आणि हे वास्तव आहे. दत्तप्रसाद पेडणेकर यांना आदर्श ग्रामीण पत्रकार पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर त्यांची महाराष्ट्र राज्यातील व खास करून मुंबईस्थित सिंधुदुर्गवासियांनी केलेली प्रशंसा ही यापुढील युगातील प्रत्येक ग्रामीण पत्रकार व पत्रकारासाठी पुरस्कार मुक्कामाच्या आनंद गाठीला भविष्य निर्वाहाचीही ग्वाही घेऊन येवो याच सदिच्छा. दत्तप्रसाद पेडणेकर यांच्या सर्वांगीण पत्रकारितेच्या पथाला असंख्य पुरस्कारांचे मुक्काम लाभतच राहतील अशाच मसुरेवासियांच्या सुद्धा शुभेच्छा असतील, यात दुमत नाही.